माय माऊली नमस्कार. 18 पुराणातील एक पुराण श्री ब्रम्ह वैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. प्रथम श्री विष्णूला नमस्कार करून प्रारंभ करते. अध्याय 20, सावित्रीची कथा. सावित्रीची कथा. श्री नारायण म्हणाले, हे मुने, भद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा होऊन गेला. तो महाबलवान होता. त्याची राणी मोठी धार्मिक, तिचे नाव मालती. वशिष्ठ मुनीच्या उपदेशाप्रमाणे तिने भक्तिभावाने तपश्चर्या केली, परंतु तिला देवीचे दर्शन झाले नाही. त्यामुळे ती अतिशय दुःखाने घरी परतली. राजाने जेव्हा तिला दुःखी पाहिले तेव्हा तिला पूजनाचा विधी समजावून सांगितला. त्याप्रमाणे ती पुन्हा तप करण्यासाठी पुष्कर तीर्थावर गेली. त्या दीर्घ तपानंतर देखील तिला देवीचे दर्शन झाले नाही, परंतु आकाशवाणीने तिला सांगितले की गायत्रीचा 10,000 लक्ष जप कर. तेवढ्यात राजाकडे पराशर मुनी आले. ते म्हणाले, गायत्रीचा एकदाच केलेला जप हा दिवसभरात केलेली सर्व पापे हरण करतो, तर 10 वेळा केलेला जप दिवस आणि रात्र निष्पाप करतो. 100 वेळा केलेला गायत्रीचा जप हा एक महिन्यात केलेल्या पापाचा नाश करतो. अशा प्रकारे गायत्रीचा 10 लाख वेळा जप केला की तो लक्ष जन्मात केलेल्या पापाचा नाश करतो. अशा रीतीने पापनाश करणाऱ्या गायत्री मंत्राचा जप 10 लाख वेळा कर. हे राजा, 1000 वेळा जर गायत्रीचा जप केला तर 3 जन्मातील पापे धुवून निघता. मग गायत्री देवीचे साक्षात दर्शन होते. परंतु तिने त्रिकाळ संध्या करावी, पवित्र होऊन गायत्रीचा जप करावा. इतके बोलून पराशर मुनींनी सावित्री देवीच्या संपूर्ण पूजनाचा विधी ध्यान सर्व राजाला सांगितले. राजाने त्याप्रमाणे सावित्रीचे पूजन केले, जप केला. त्यामुळे त्याला सावित्री देवीचे दर्शन झाले. सावित्रीने त्याला वर मागायला सांगितलं. ती म्हणाली, तुझ्या पत्नीची इच्छा मी पूर्ण करीन. ती इच्छा मला माहीत आहे. तिला एका कन्येची इच्छा आहे आणि तुला पुत्राची इच्छा, तेव्हा तुला दोन्ही अपत्य मिळतील. इतके बोलून सावित्री देवी अदृश्य झाली. नंतर राजा आणि राणी यथावकाश घरी परतले. सावित्रीच्या प्रसादाने त्यांना प्रथम एक कन्या झाली. ती जणू लक्ष्मीचा अंश होता. राजाने तिचे नाव सावित्री ठेवले. काय नाव ठेवले? सावित्री. यथावकाश ती मोठी झाली. शुक्ल पक्षातील चंद्राच्या कोरीप्रमाणे ती सुंदर बनली. दुम्नसेनाचा पुत्र सत्यवान याला तिने वरले. तो अनेक गुणांनी संपन्न होता. त्यांचा विवाह होऊन 1 वर्ष उमटले तेव्हा सत्यविक्रमी पुत्र सत्यवान आपल्या पित्याच्या आज्ञेने फळे तोडण्यासाठी एका वनात गेला. त्यांच्या मागोमाग सावित्री गेली. तेथे झाडावरून तो खाली पडला आणि मरण पावला.
यमाने त्याला जीव ताब्यात घेतला. तो तेथून यमलोकाकडे जाऊ लागला. सावित्री देखील यमाच्या मागोमाग जाऊ लागली. संयमी तिचा पती यम याने सावित्रीला आपल्या मागोमाग येताना पाहिले. तो तिला मधुर आवाजात म्हणाला, हे सावित्री, तू आमच्या मागून कुठे येते? मानवी शरीर धारण करून कुणीही आमच्या पुरीला येऊ शकत नाही. म्हणून तुला जर आपल्या पतीबरोबर यायचे असेल तर तू या मानवी देहाचा त्याग कर. हे सती, तुझ्या स्वामीचे दिवस भरले, त्यांचे आयुष्य संपले, म्हणून ती त्याने केलेल्या सर्व कर्माची फळे भोगण्यासाठी यमपुरीस येत आहे. सर्वच प्राण्यांना असे करावे लागते, म्हणून ते हे सुंदरी, तू सुखपूर्वक आपल्या घरी परत जाऊन राहा. यमाचे बोलणे ऐकून मनस्विनी सावित्रीने अतिशय भक्तिभावाने त्या यमाची स्तुती केली. ती म्हणाली, हे धर्मराज, मनुष्याने कोणती कर्म करणे शुभ आणि कोणती अशुभ ठरतात ते मला स्पष्ट करून सांगा. तसेच अशुभ कर्माचे निर्मूलन साधू ऋषी मुनी कसे करतात, ह्या कर्माचे बीज रूप कोण, त्यांची फळे कोण देतो, कर्म कशामुळे निर्माण होते, त्यांचा हेतू काय असतो, कर्माची फळे कोण भोगतो आणि कर्मापासून निर्लेप कोण राहतो, देही कोण आहे, देह कोण आहे आणि तेथे कर्म करणारे कोण, विज्ञान काय, मन काय, शरीर धारण करण्याचे प्राण कोण धारण करतो, हे प्राण कोण, इंद्रिय कोण, त्यांचे लक्षण सांगा. भोगता भोजतिया भोग त्यांची निष्कृती म्हणजे काय, भोगता तसे जीव कोण आणि परमात्मा कोण, या सर्व व्याख्या मला सांगा, स्पष्ट सांगा, कारण स्पष्ट करण्यास तुम्हीच योग्य आहात. यमराज म्हणाले, वेदांनी सांगितलेली जी कर्म ती परममंगल होत, जी कर्म वेदांच्या मताविरुद्ध आहे ती अशुभ किंवा अमंगल कर्म होत. कोणत्याही हेतूच्या संकल्पाखेरीज केलेली विष्णूची सेवा ही कर्माचा नाश करते. ती हरिभक्ती होय. जो हरिभक्तीचा हरीचा भक्त असतो तो मुक्त होतो असे श्रुतीमध्ये म्हटलेले आहे. तो नर जन्म मृत्यू व्याधी जरा शोक भीती भूक तहान या सर्वांहून दूर राहतो. हे साध्वी, मुक्ती ही दोन प्रकारची असते. एक सर्व समन निर्वाण पद देणारी मुक्ती असून दुसरी हरिभक्ती देणारी असते. दुसरी साधू ऋषीमुनी वगैरे लोक निर्वाण पदाची मुक्ती इच्छित असतात, तर हरिभक्त लोक हरीची भक्ती इच्छित असतात. कर्माचे बीजरूप आणि त्यांचे फल देणारे श्रीकृष्ण परमात्मा होते. ते निसर्गाच्या पत्नीकडील होय. तेच कर्माचे हेतुरूप असून त्यांच्याचमुळे कर्म होते. कर्माचे फळ जो जीव भोगतो तोच त्यात गुंततो. आत्मा जो असतो तो मात्र कर्मापासून अलग असतो, निर्लिप्त असतो. आत्म्याचे प्रतिबिंब म्हणजेच देहधारण करणारा जीव होय. पृथ्वी, अग्नी वगैरे पंचमहाभूतांनी हा देह निर्माण झालेला असतो, त्यामुळे तो नाशवंत असतो. पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, तेज हे पंचमहाभूते म्हणजे सूत्ररूप सृष्टीच होय. कर्ता भोगता हा देहीच असतो आणि आपला आत्माही नेहमी त्यांना भोगायला लावणारा असतो. विभावाचा जो मद आहे तो भोग असून त्याची निष्कृती म्हणजेच मुक्ती होय. सत्य असत्याचे भेद उर्फ बीज ज्ञान नाना प्रकारचे असते. विषयांच्या विभागाच्या भेदास बीज असे म्हणतात. काय म्हणता? बीज. विवेचन रूप असलेली बुद्धी असते, तीच श्रुतीमध्ये ज्ञान देणारी दीप म्हटलेले आहे. प्राणवायूचे भेद किंवा प्रकार म्हणजेच देहधारीचे बल, इंद्रियांमधील प्रवर देहाचा देवाचा समूह कर्माचा प्रेरक देह हेच देहधारीने दुर्निर्वार्य निरूपण करण्यास योग्य भेद समजले, तेच दृश्य ज्ञान होय. डोळे, नाक, कान, त्वचा, जीभ अशी आपली इंद्रिय असता. ही सर्व अंगे अंगधारीची म्हणजे जीवाची रूपे असता. हीच सर्व कर्माचे प्रेरक आहे. सूर्य, वायू, पृथ्वी, वाणी या देवता सांगितल्या आहे. देहास धारण करणारा जो प्राण तोच जीव समजला जातो. परमात्मा परब्रह्म आहे, तो निर्गुण आहे, तो निसर्गाच्या पलीकडचा आहे. कारण असलेला तो स्वतः श्रीकृष्ण होय. असेही सर्व ज्ञान मी तुला सांगितले, तो तू आता परत जा. सावित्री म्हणाली, आपल्या स्वामीचा तसेच ज्ञानाचे परमसागर असलेल्या आपला त्याग करून कुठे जाऊ मी? जे जे प्रश्न करते त्या त्या प्रश्नाची उत्तरे द्यायला तुम्ही योग्यच आहात. हे यमराजा, जीव कोणकोणत्या कर्माने कोणकोणत्या योनीमध्ये असतो, कोणत्या कर्माने तो स्वर्गाला जातो आणि कोणत्या